यांना हे राहिले काय ना गेले काय, यांचं आता इनकी मजबुरी आहे, यांना सोबत राहावंच लागेल. जाणार पुढे जाऊन, इकडे येऊ शकत नाही परत आणि तिकडे दुखावू शकत नाही. जो मिला वो खाओ अशी परिस्थिती आहे. तसं खासदार काय करणार? सध्या त्यांची त्यांना जो मॅजिक आकडा आहे तो पूर्ण केला आहे. त्यामुळे आता यांना हे राहिले काय ना गेले काय, यांचं आता इनकी मजबुरी आहे, यांना सोबत राहावंच लागेल. जाणार पुढे जाऊन, इकडे येऊ शकत नाही परत आणि तिकडे दुखावू शकत नाही. म्हणजे दोन्ही गोष्टी आहेत आता, की धरलं तर चावते आणि सोडलं तर पडते, अशी अवस्था सध्या त्यांची आहे.
Ajit Pawar गटाने कॅबिनेट मंत्रिपदाची मागणी केली होती, मात्र राज्यमंत्रीपद देत.
काय एका खासदारावर कशाला देते? आता जे ज्या ज्या त्यांची जेवढं हे आहे तेवढं पाहूनच देणार ना. जे झिरोवर तर काय मिळायचं नाही, पण एक वर काय मिळणार? तर एक वर राज्यमंत्री ती चांगली आहे, ते आनंदाने स्वीकारायला पाहिजे. जो मिला वो खाओ अशी परिस्थिती आहे. तसं.